रामकृष्ण हरी भाविकांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या स्वतःच्या चॅनल tuka zhalase kalas या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आयुष्यात एक असं ऋण आहे जे आपण कितीही पैसा कमावला, कितीही कीर्ती मिळवली तरी सहज फेडता येत नाही, ते म्हणजे पितृऋण. आज आपल्यातील कित्येकांना वाटतं श्राद्ध, पिंडदान ही फक्त एक परंपरा आहे. पण खरं सांगू का, ही परंपरा नाही, ही आहे आपल्या अस्तित्वाची मुळं जपणारी जबाबदारी. आपल्या घरात आपण श्वास घेतो, अन्न खातो, सुखात जगतो, हे सगळं पूर्वजांच्या त्यागामुळे. आणि म्हणूनच ऋषींनी सांगितलं, पितरांची सेवा करा. ती केली की देव आपोआप प्रसन्न होतो. आज या व्हिडिओमध्ये आपण संत तुकाराम महाराजांचा असा अभंग ऐकणार आहोत जो सांगतो खरं पितृऋण कसं फेडायचं. श्रद्धा, भक्ती आणि हरिनामाच्या ओघात आपल्याला समजेल की कुठे खरी मुक्ती आहे. तर चला सुरुवात करूया या आध्यात्मिक प्रवासाची आणि शोधूया खरं उत्तर, खरं पितृऋण कसं फेडा. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक विलक्षण अभंग घेऊन आलो आहोत आणि तो आहे पिंड पदावरी दिला आपुलिया करी, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. केले कर्मांतर बोंब मारिले हरिहर, तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. हा अभंग फक्त शब्द नाहीत, हे शब्द म्हणजे आपल्या पितरांविषयीची कृतज्ञता, आपल्या हृदयात साठवलेलं ऋण आणि संतांच्या अद्वितीय भक्तिदृष्टिकोन आहे. पितृऋणाची संकल्पना आपल्या धर्मशास्त्रात स्पष्ट लिहिलंय, माणसावर तीन ऋण असतात, देवऋण, ऋषी ऋण आणि पितृऋण. मनुस्मृती अध्याय सहा श्लोक पासष्ट पस्तीस असं म्हणते, ऋषिभ्य अध्ययनम दत्त्वा यज्ञः देवेभ्य एव च प्रजाभ्य पितृभ्यक्ष ऋणानि त्रीण्यपार्कुयात. म्हणजे ऋषींना ऋण ज्ञानाने फेडायचं, देवांना ऋण यज्ञाने फेडायचं आणि पितरांचं ऋण प्रजा वाढवून श्राद्ध तर्पण करून फेडायचं. पितरांना प्रसन्न केल्याने काय होतं? महाभारतातील अनुशासन पर्व अध्याय अठ्ठ्याऐंशी श्लोक एक आणि दोन मध्ये भीष्म पितामह युधिष्ठिराला सांगतात, पितृणाम तु प्रसादेन देवताः प्रीतिमाश्रिताः पितृणाम तु प्रसादेन सर्व स्वस्ति प्रजायते. म्हणजे पितर प्रसन्न झाले तर देवता आपोआप प्रसन्न होतात. पितर खुश झाले तर घरात मंगलमय वातावरण तयार होतं. याचाच उल्लेख श्री संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातही सापडतो. तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुडा. पितृश्राद्धाचे फायदे.
गरुड पुराण पूर्वखंड अध्याय दहा श्लोक एकाहत्तरमध्ये स्पष्ट म्हटलं आहे, पितृभ्यः प्रीयते दत्तम दत्तदेवेभ्य एवच पितृदेव मनुष्याणाम तृप्तिर भवती सर्वदा. म्हणजे पितरांना श्रद्धेनं दिलेलं दान देवांनाही पोहोचतं, मनुष्यांनाही सुख देतं आणि साऱ्या जगाला तृप्त करतं. श्राद्ध म्हणजे फक्त एक विधी नाही, तो तर विश्वाच्या संतुलनाचा आधार आहे. श्राद्ध न केल्याने काय तोटे होतात? पण जर आपण हे कर्तव्यच टाळलं तर गरुड पुराण पूर्वखंड अध्याय पाच श्लोक त्र्याऐंशी असं इशारा देतं, ये न कुर्यः श्राद्धकर्माणि तेषां पितरः क्रुद्धः संतप्यन्ते ततोनर्था कुले जातम न संशयः. म्हणजे जे श्राद्ध करत नाही त्यांचे पितर रागावतात, त्यांना शांती मिळत नाही आणि त्या घरात अनर्थ, दुःख, अडचणी, ओघाने येतात. श्री संत तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात, आहा कटा त्याचे करीती पितर, वंशी दुराचारी पुत्र झाला. गया आणि पिंडदान. गयेला पितृतीर्थ म्हणून का मानलं गेलंय? विष्णू पुराण खंड तीन अध्याय पंधरा श्लोक सात स्पष्ट सांगतं, गयाम गत्वा तू यो दद्यात पिंडान विष्णू पदा भवे स मुक्तोसो पितॄणाम च पितामहानाम अनंतकृत. म्हणजे गयेत विष्णूच्या चरणी पिंडदान करणारा फक्त पित्याचं नव्हे तर संपूर्ण परंपरेचं ऋण फेडतो. पण संतांचा दृष्टिकोन काय आहे? तुकाराम महाराज म्हणतात, मी माझा पिंड विष्णूंच्या चरणी ठेवला आहे. मी बाहेरच्या ठिकाणी धावपळ न करता नामस्मरण हाच खरा पिंड आहे. ज्याने हरीचं नाम अंतःकरणाने उच्चारलं त्याने आपल्या पितरांना खरं अर्पण केलं. मित्रांनो, श्राद्ध हा फक्त विधी नाही, तो म्हणजे आपल्या रक्तात, श्वासात, जीवनात वाहणाऱ्या पितरांप्रती कृतज्ञतेचा उत्सव आहे. श्राद्ध केलं तर पितर तृप्त होतात, आशीर्वाद देतात, जीवन फुलतं. श्राद्ध टाळलं तर पितर नाराज होतात, घरात अडचणी वाढतात, अनर्थ ओढवतो. हे सगळं आपले धर्मग्रंथ सांगतात. आणि अशा गहन शिकवणींच्या, संतांच्या वचनांचा नव्या प्रकाशात जाणून घेण्यासाठी तुमचं स्वतःचं चॅनल आहे tuka zhalase kalas. जर या विच विवेचनाने तुम्हाला मनापासून स्पर्श केला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मनापासून लिहा रामकृष्ण हरी. कारण हीच खरी हाक आहे पितरांना, संतांनाही आणि परमेश्वरालाही. चला तर मग आपण या अभंगाचं विस्तृत विवेचन करूया. पिंड पदावरी दिला आपुलिया करी.
भाऊंनो, आपण सर्वजण माहीत आहे पिंडदान म्हणजे काय. पितरांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून तांदळाच्या गोळ्या, तीळ, पाणी अर्पण करणं. मात्र इथे संत तुकाराम महाराज एकदम वेगळं सांगतात. ते म्हणतात, मी पिंड कुठे अर्पण केला माहिती आहे? विष्णूंच्या चरणी, आणि तोही माझ्या अंतःकरणातून, माझ्या हृदयातून. कल्पना करा, एक माणूस गयेला गेला, खूप विधी केले, पिंड दिला, पण मन मात्र कुठेतरी इतरच विचारात आहे. कधी घराच्या चिंता, कधी पैशांची चिंता. असं केलं तर खरंच पितर तृप्त होतील का? देव देवतांच्या चरणी पोहोचेल का ते अर्पण? श्री संत ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या हरिपाठात म्हणतात, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. इथे संत तुकाराम महाराज दिशा दाखवतात. ते सांगतात, बाहेरचं कर्म कर, पण आतून विसरू नकोस की खरा पिंड तो म्हणजे प्रेम, श्रद्धा, भक्ती, आणि तोच पिंड मी माझ्या हृदयातून भगवंताच्या चरणी अर्पण केला आहे. आपण रोजच्या जगण्यातही पाहतो, आई वडील गेले की आपण फोटोसमोर दिवा लावतो, पाणी ठेवतो, पण जर मनातून आठवण, प्रेम, कृतज्ञता नसेल तर ती दिव्याची ज्योत फक्त औपचारिकता ठरते. तुकाराम महाराज हाच संदेश देतात, काय उपयोग केवळ तांदळाच्या गोळ्यांचा जर अंतःकरणातून श्रद्धेचा पिंड नसेल. महाराजांनी पिंड अर्पण केला, पण कुठे? भगवंताच्या चरणी. कारण देव म्हणजे सर्व पितरांचं मूळ, भगवान विष्णू म्हणजे जीवनाचं केंद्र. त्यांच्या चरणी ठेवला तर तो पिंड थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. डोळे मिटा आणि कल्पना करा, तुकाराम महाराज स्वतःच्या हृदयातला पिंड घेतात, श्रद्धेचा, भक्तीचा, प्रेमाचा गोळा, आणि तो थेट विठ्ठलाच्या चरणी ठेवतात. त्या क्षणी फक्त देवच नाही तर संपूर्ण पितरांची परंपरा तृप्त होते. मित्रांनो, या एका छोट्या ओळीत महाराज आपल्याला सांगतात, विधी करा, पण फक्त हातांनी नाही तर हृदयाने करा. तांदळाचा पिंड द्या, पण त्यात श्रद्धेचा गोडवा मिसळा. पितरांचं ऋण फेडा, पण ते करताना देवाचं स्मरण ठेवा. मग ते अर्पण थेट भगवंताच्या चरणी पोहोचेल आणि आपले पितरही आनंदी होते. चला तर मग आता आपण दुसऱ्या चरणाकडे वळूया. दुसऱ्या चरणात श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. भाऊंनो, इथे तुकाराम महाराज म्हणतात, स्वतःच्या अनुभवातून एक मोठं सत्य सांगतात. ते म्हणतात, माझं झालं गया वर्जन म्हणजे काय? मला आता गया या तीर्थक्षेत्री जाऊन पिंडदान करण्याची गरज नाही, कारण मी माझ्या अंतःकरणातून भगवंताला अर्पण केलं आहे आणि त्यामुळे माझं पितरांचं ऋणही फिटलं आहे.
आपल्या आजूबाजूला बघा, अनेक लोक आयुष्यभर म्हणत राहतात, अरे मला अजून गया जाणं झालं नाही, अजून श्राद्ध केलं नाही, पितरांचं ऋण बाकी आहे. ते वारंवार चिंता करत राहतात. कधी वेळ नाही, कधी पैसा नाही, कधी प्रसंग नाही, म्हणून ते गेल्यावर पितर रागावतील का अशा भीतीत जगतात. पण संत तुकाराम महाराज आपल्याला या भीतीतून बाहेर काढतात. खरं गयावर्जन काय? गया तीर्थ महत्त्वाचं आहेच, पण महाराज म्हणतात गया म्हणजे फक्त बिहारमध्ये असलेलं एक ठिकाण नाही. गया म्हणजे आपलं अंतःकरण, आणि त्या अंतःकरणात जर भगवंताचं स्मरण केलं तर ते खरं गयावर्जन. पितरांचं ऋण फिटणं. हिंदू धर्म म्हणतो प्रत्येक जन्माला आलेला माणूस तीन ऋण घेऊन येतो: देव ऋण, ऋषी ऋण आणि पितृऋण. यातलं पितृऋण खूप महत्त्वाचं, कारण त्याच्या आशीर्वादाशिवाय आपलं आयुष्य सुखाचं होत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, मी भगवंताला पिंड अर्पण केला, भक्तीने चरणी ठेवला, म्हणून माझं पितृऋण आता फिटलं आहे. कल्पना करा, एका विठ्ठल भक्ताच्या चरणी नम्रतेनं उभा आहे आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. तो म्हणतो, विठ्ठला, माझ्या आई वडिलांचे, आजी आजोबांचे, पूर्वजांचे जे काही ऋण आहे ते मी आता तुझ्या चरणी अर्पण केलं आहे, तूच त्यांना पोचव. त्या क्षणी देव स्वतः दूत होऊन पितरांना तृप्त करतो. हे पितर आनंदाने म्हणतात, अरे आमचं समाधान झालं, आमचा वंश योग्य मार्गावर चालला. चला तर आता तिसऱ्या चरणाकडे वळूया. तिसरं चरण आहे, केले कर्मांतर बोंब मारिले हरिहर. मित्रांनो, इथं संत तुकाराम महाराज एक फार मोठं तत्वज्ञान सांगतात. ते म्हणतात, मी कर्मांतर केलं आहे म्हणजे काय? जगातला फक्त बाह्य कर्मामध्ये अडकून न राहता मी माझं कर्म बदललं आहे. आता माझं खरं कर्म म्हणजे हरिनामाचं स्मरण, आणि मी जोराने अखंडपणे हरिहर हरिहर अशी बोंब मारली आहे. काय आहे कर्मांतर? आपण रोज जगतो, काम करतो, व्यापार करतो, शेती करतो, संसार करतो, ही सगळी ही कर्म आहेत. पण या कर्मांमध्ये माणूस अडकतो. लोभ, क्रोध, स्पर्धा, चिंता, सगळं याच्यात. तुकाराम महाराज सांगतात, मी या कर्मातून सुटलो आणि आता माझं कर्म झालंय फक्त भगवंताचं नाम घेणं. श्री संत तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात, अवघी यांचा विसर झाला, हा राहिला उद्योग. कल्पना करा, एक शेतकरी दिवसभर कष्ट करतो, संध्याकाळी घरी येतो थकलेला, पण झोपायच्या आधी एक मिनिटं घेतो, डोळे मिटतो, हात जोडतो आणि म्हणतो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. त्या क्षणी तो शेतकरी, तो व्यापारी, तो माणूस साक्षात संत होऊन जातो, कारण त्याने आपलं कर्म बदललं. तो केवळ पोटापाण्यासाठी कर्म करणारा राहिला नाही, तर आत्म्यासाठी कर्म करणारा झाला. बोंब मारिली हरिहर. महाराज इथे एक सुंदर प्रतिमा देतात. ते म्हणतात, मी हरिनामाची अशी बोंब मारली आहे की माझं संपूर्ण अस्तित्व त्या नामात विलीन झालं आहे. फक्त ओठांनी नाही, तर हृदयाच्या खोलातून आर्ततेने, वेड्यासारखं हरिहर हरिहर. ही बोंब म्हणजे भक्तांचा आक्रोश, जी देवापर्यंत पोहोचते आणि सर्व पितरांना, सर्व जगाला तृप्त करते. डोळे मिटून बघा, तुकाराम महाराज आळंदीच्या वा देहूच्या तटावर उभे आहेत. ते हात उंचावून अश्रूंनी डोळे भरून ओरडत आहेत, हरिहर हरिहर हरिहर. आणि या एका बोंबमध्येच त्यांचं सगळं पाप, सगळं दुःख, सगळं ऋण नाहीसं होतं. त्यांच्या मागे उभे असलेले पितर, आई वडील, पूर्वज सगळे या हरिनामाच्या गजराने आनंदित होतात. मित्रांनो, आपल्या हातातलं खरं कर्म काय आहे? फक्त पैसा कमावणं, कीर्ती मिळवणं, सांसारिक यश नाही. खरं कर्म म्हणजे भगवंताचं नाम घेणं. आणि ते नाम घेतलं की सगळं ऋण, सगळं दुःख, सगळं ओझं हलकं होतं. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले. हा आहे तिसऱ्या चरणाचा भाव. केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर. चला तर आता आपण शेवटच्या अत्यंत भावनिक असा चौथा चरणाकडे वळूया. चौथ्या चरणात श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. संत तुकाराम महाराज अखेरीस एक मोठा दिलासा व्यक्त करतात. ते म्हणतात, आता माझ्या डोक्यावरचं ओझं उतरलं आहे. माझ्या आयुष्यभराचं पितृऋण, संसाराचं ओझं, पापाचं ओझं सगळं हलकं झालंय, कारण मी ते सर्व भगवंताच्या चरणी अर्पण केलं आहे. भार म्हणजे काय? आपण प्रत्येक जण ओझं वाहत असतो. कोणाचं पैशाचं ओझं, कोणाचं नात्याचं ओझं, कोणाचं अपराधीपणाचं ओझं, तर कोणाचं पितरांचं ऋण, असं ओझं. मनात खूपदा वाटतं, हे आयुष्य किती जड आहे. पण खरा दिलासा कधी मिळतो माहीत आहे का? जेव्हा आपण सगळं ओझं भगवंताच्या चरणी ठेवतो. डोळ्यासमोर उभं राहू द्या, एक भक्त आपल्या खांद्यावर खूप जड गाठोडं घेऊन चाललाय. घामानं भिजलेला, दमलेला, थकलेला. तो पुढे विठ्ठलाच्या मंदिरात पोहोचतो, हात जोडून म्हणतो, विठ्ठला, हे गाठोडं आता मी तुझ्या चरणी ठेवलं. येत्या जन्माचं, पापाचं, पितरांचं सगळं ओझं तुझं आहे. मी रिकामं झालो. आता माझं मन हलकं झालं. आणि त्या क्षणी तो भक्त अश्रूंनी रडतो, पण त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान असतं. हेच समाधान तुकाराम महाराज अनुभवतात.
मित्रांनो, आपल्याकडेही असं ओझं आहे. प्रत्येकाच्या खांद्यावर काहीतरी जडपण आहे. पण तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, ओझं वाहू नका, ते भगवंताच्या चरणी ठेवा. हरिनाम घ्या, भक्ती करा, अंतकरणातून देवाला शरण जा. मग तुम्हाला जाणवेल, आता भार उतरला आहे, आता मी मुक्त झालो आहे. हा आहे या अभंगाचा अंतिम भाव. तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांचं वचन ऐकताना आपलं मन खरंच हलकं होत नाही का? ही शिकवण आपल्याला रोजच्या जीवनात मार्गदर्शन करते. अशा प्रकारे आपण पितरांचं ऋण फेडू शकतो. आपल्या डोकावरचं असलेलं पितृऋणाचं ओझं उतरवू शकतो. श्राद्ध हा नुसता सोपस्कार न ठरता म्हणून श्रद्धेने, नामचिंतनाने आणि संतांनी सांगितलेल्या मार्गाने आपण हे नैमित्तिक कर्माचं ओझं निश्चितच उतरवून पितृऋणातून मुक्त होऊ शकतो. म्हणूनच अशीच अजून भावपूर्ण आणि आत्म्याला भिडणारी विवेचना ऐकण्यासाठी आमचं चॅनल tuka zhalase kalas या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना, आपल्या नातलगांना शेअर करा आणि तुमच्या भावना, तुमचं प्रेम, श्रद्धा ते कमेंटमध्ये व्यक्त करा आणि लिहा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जेणेकरून आपल्या सगळ्यांच्या भक्तीचा एक सुंदर गजर घुमेल.